आहे. त्यांचा ऊस अगोदर करा. ही ह्या सगळ्या गोष्टी का तुम्हाला निर्णय घ्यायचा. आम्ही चुका केल्या. मग आज काय कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपणच सांगितलेलं आहे तुतारी घ्या, अमकं करा, पण रिअल परिस्थिती तीच होती की आपल्या जिल्ह्याचा विषय लक्षात घ्या. लाडक्या बहिणीचे पैसे मिळवून देण्यासाठी कुठं आपण सगळेजण होतो. ग्रामीण भागात कुठेही जावा, सर्वसामान्य माणूस सरळ म्हणायचा तुतारी घ्या, अजिबात कमळाकडे जायचं नाही. मग हीच भावना त्यांच्या पतोर पोचली आणि त्या भावनेनं दादाने निर्णय घेतला. तुम्ही भलं आपल्याला जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णासाहेब. यानंतर विद्यमान जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी सन्माननीय शंभूराजे मोरे साहेब अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
भैयासाहेब आदरणीय दादांवरती, शिंदे कुटुंबावरती प्रेम करणारे कार्यकर्ते मंडळी, आजच्या संवाद मेळाव्या दिली आणि पराभवाच्या अनेक विषयाला हात घातला. परंतु मित्रांनो, मला असं सांगायचं आहे की तुम्ही कसल्याही पण राज्याचा आणि देशाचा जर विचार केला तर ठराविक कालावधीनंतर ज्या माणसांना खूप मोठ्या प्रमाणात आपल्याच हातून काम झालेलं असतं त्याच लोकांना आपला वीट येतो. आणि आता आमचं काही यांच्याकडून करून घ्यायचं राहिलेलं नाही, त्यामुळं पुढून काय वेगळं मिळतंय आणि ते आणि पुढच्या उमेदवाराची आणि त्या ऊसाच्या भावासाठी ती माणसं कुणीकडे तरी सैरावैरा दिशेनं पळाली. हलाखीची परिस्थिती आहे. त्याच्यामधला लढवय्या गुणधर्म यामध्ये झालेला दिसून येतो. प्रवृत्ती असतात, प्रत्येकाचं एक वेगळं मत केली तेव्हा तुम्ही सगळ्या मंडळीने आपल्या मतदारांनी सांगितलं होतं की तुतारी बरोबर जाण्याची भूमिका घ्या, महायुती बरोबर जायचं नाही, म्हणून साठी भैयासाहेबांना कशा पद्धतीची भूमिका घ्यावी लागली. कारण शेवटी दादा आणि भैया एकटे येऊन सगळं मतदान त्या त्यावेळची भूमिका काय असते आणि त्यानं कोणी संपत किंवा मोठा होत नसतो. येणाऱ्या कालावधी आपली पार्टी आणि आपल्यामध्ये आपण सर्वजण येणाऱ्या कालावधीमध्ये.